नमस्कार. माझी वसुंधरा पाच पॉईंट शून्य अंतर्गत मी अमोल घाडगे, ग्रामपंचायत फत्त्यापूर, तालुका जिल्हा सातारा. भूमी, अग्नी, वायू, जल व आकाश या पाच तत्वामध्ये काम करीत असताना, घनकचऱ्यावरती ही ग्रामपंचायत काम करत असताना या घंटागाडी किंवा या ट्रॅक्टरच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक आठवड्याला, आठवड्यातून एक दोन दिवस बुधवार आणि रविवार या दिवशी ओला व सुका कचरा गावातील गोळा करून तो वेगवेगळं त्याचं विल विलगीकरण करत असतो. त्याच्यामध्ये ई कचरा असेल, बायोमेडिकल कचरा असेल, प्लास्टिक कचरा संकलन असेल, रबरी वस्तू सं संकलन असेल, काचेच्या वस्तू संकलन असेल, सुका कचरा संकलन असेल, अशा पद्धतीचे वेगवेगळे सं संकलन करून जो सुका कचरा आहे त्याचे कंपोस्ट बनवतो व ओल्या कचऱ्याचे आम्ही गांडूळ खताचा त्याच्यामध्ये वापर करतो. अशा पद्धतीनं आम्ही आमच्या गावातील या घन कचऱ्यावरती एक चांगल्या पद्धतीचं काम करत आलेलं आहे. धन्यवाद.